नमस्कार, मी आरती कुलकर्णी. Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांचा निकाल हा भाजपच्या बाजूने लागलेला आहे आणि तब्बल 27 वर्षांचा सत्तेतला दुष्काळ संपवत आता दिल्लीमध्ये भाजपची सत्ता येणार आहे आणि Arvind Kejriwal यांचा स्वतः तर पराभव झालाच आहे, पण आम आदमी पार्टीला सुद्धा भाजपच्या तुलनेत अत्यंत कमी जागा मिळाल्या आहेत. आपण या सगळ्या निकालाचं विश्लेषण जाणून घेणार आहोत लोकसत्ताचे दिल्ली प्रतिनिधी Mahesh Sarlashkar यांच्याकडून. महेश सरांशी आपण याआधी सुद्धा दिल्ली विधानसभा निवडणुकांबद्दल बोलतोच आहोत. महेश सर, हा निकाल लागल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मला असं वाटतं की ह्याच्यातले दोन, पहिली माझी प्रतिक्रिया अशी की 12 लाखांनी जिंकून देणार, म्हणजे 12 लाखाची रेवडी जी आहे bjpची त्यांनी bjpला जिंकून दिला, अशी माझी पहिली रिॲक्शन होती.
<laughs>
पण अपार्ट फ्रॉम दिस, म्हणजे त्याची एक म्हणजे एक, एक, एक काय म्हणतो आपण, एक मुद्दा सोडला तर एक अगदी सिरियसली बोलायचं झालं तर दोन गोष्टी आहेत. एक तर केजरीवालच्या विरोधातलं हे मॅन्डेट आहे, अगदी सिरियसली त्याचं अनालिसिस करायचं झालं, आणखीन वन लाईनर सोडून दिला आपण 12 लाखाचा, तरी केजरीवालांच्या विरोधामधलं हे मॅन्डेट आहे हे मान्य करावं लागेल. ज्या पद्धतीने वोट पर्सेंटेज कमी झाले आणि ज्या पद्धतीने सीट्स कमी झाल्या आहेत, ऑलमोस्ट मला वाटतं 60 वरून 24 वरती आले आहेत. आता माझे फायनल आकडेवारी मला वाटतं 24 वरती आलेले आहेत, जे काही लीड्स आहेत, काही विन्स आहेत. आणखीन bjpची जी आकडेवारी आहे ती 46 वरती गेली आहे, ज्यांना 8 जागा मिळाल्या होत्या. आणखीन वोट पर्सेंटेज ऑलमोस्ट 10 वाढलेले आहे, 38 मला वाटतं 48 49 झालेलं आहे. आणि आपचं जे वोट पर्सेंटेज आहे ते 53 टक्क्यांवरून 10% मला वाटतं कमी झालेलं आहे. फायनल टॅली अजून येईल संध्याकाळपर्यंत 43 टक्क्यांपर्यंत वगैरे, 42-43 टक्क्यांपर्यंत. तर हा जो मॅन्डेट आहे तो केजरीवालांच्या विरोधात आहे, हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे त्यातला की bjpची 27 वर्षानंतर पुन्हा विजनवासातून ते बाहेर येतात, दिल्लीमध्ये त्यांना सत्ता मिळते आहे, हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग असा की bjpला दिल्लीतल्या मध्यमवर्गीयाने जिंकून दिलेला आहे पूर्णतः, हा तिसरा महत्वाचा त्यातला हे आहे असं म्हणूया आपण. bjpनं जी मशिनरी वापरायला पाहिजे होती ती मशिनरी पूर्णतः वापरली, पण ज्याला मास्टर स्ट्रोक म्हणतो आपण तो मास्टर स्ट्रोक 12 लाखांचा होता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो काही 12 लाखाच्या उत्पन्नावरती कर मुक्ततेची मुक्त करण्याची जी घोषणा बजेट केली त्याच्यामुळे, आणि दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मध्यमवर्गीय आहे.
बरोबर.
म्हणजे मध्यमवर्गीय काय होमोजिनस नाही, एकसारखा नाही, पण ज्या मध्यमवर्गीयाला 40,000 महिना मिळतात, 50,000 मिळतात, 30,000 मिळतात, 60,000 मिळतात, हे सगळे या सगळ्या लोकांनी गेली 2015मध्ये, 2020मध्ये केजरीवालला मतदान केलेलं होतं, त्यांनी आता BJPला मतदान केलं. हा वोटर जो आहे तो लोकसभेला मोदींना वोट करतो आणि केजरीवालांना विधानसभेत करतो.
हो,
यावेळेला त्यांनी मोदींकडे बघून मध्यमवर्गीयांनी BJPला मतं दिली. हा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे.
बरोबर. टर्निंग पॉइंटच दिल्लीच्या राजकारणामधला आहे. arvind kejriwal यांचा पराभव झालेला आहे. मनीष सिसोदिया यांचा सुद्धा जंगपुरामधून पराभव झाला. एक आशेचा किरण आपसाठी आहे, ते म्हणजे दिल्लीच्या आधीच्या मुख्यमंत्री आतिशी यांचा विजय झालेला आहे कालकाजीमधून. पण महेश, तुम्हाला काय वाटतं, एकतर मध्यमवर्गीय मतदार भाजपवर खुश झाले, पण त्याबरोबरच केजरीवाल यांची सलग इतकी वर्ष सत्ता दिल्लीमध्ये होती, त्यामुळे कुठेतरी अँटी इन्कम्बन्सीचा फटका सुद्धा आम आदमी पक्षाला बसला का?
जरूर बसला. तुम्हाला मी मागच्या वेळेला पण सांगितलं की केजरीवाल हे त्यांना असं वाटत होतं की ते सगळ्याच्या अबव आहेत, वरती आहेत, म्हणजे एक देव पण त्यांनी स्वतःला घेतलेलं होतं. त्यांना माणूसपणावरती आणलं आणि माणूसपणाचे जे फटके बसतात ते फटके त्यांना बसले आणि ते स्वतः हारले. या सगळ्या नवी दिल्लीमध्ये तीनदा जिंकले, चौथ्यांदा हारलेले आहेत. आणि तुम्ही ते मार्जिन बघितलं हारण्याचं तर ते 3-3.5 हजारांचं आहे.
बरोबर.
ते संदीप दीक्षित यांना जेवढी मतं मिळाली तेवढीच आहेत. म्हणजे एक प्रकारे त्यांनी आईच्या हारण्याचा केजरीवालांनी शीला दीक्षितांना हरवलं होतं आणि पूर्ण सत्ता हिसकावून घेतलेली होती काँग्रेसकडून. त्याच्यानंतर काँग्रेसला दिल्लीमध्ये सत्ता मिळाली होती.
हो.
तिथे हा एक प्रकारे एक वेगळ्या पद्धतीचा बदला घेतला असं म्हणता येऊ शकेल. म्हणजे बदला हा शब्द कदाचित योग्य नसेल, पण the fact is that की 3,000 मतं त्यांना मिळाली आणि 3,000ंनी केजरीवाल हारले.
हो.
तर ते स्वतः जिंकले नाहीत पण दुसऱ्याला त्यांनी हरवलं.
बरोबर.
हा एक भाग. दुसरा भाग असा की आपचे जे तुम्ही बघितलं असेल तर मनीष सिसोदिया तेही हारले आहेत, सोमनाथ भारती हे पण हारलेत.
हम्म.
म्हणजे जे दिग्गज आहेत ते त्यांना हार पत्करावी लागलेली आहे या सगळ्या ह्याच्यात. म्हणजे मी पहिल्यांदा म्हणलं की तसं लोकांनी यांना हरवले हे त्यांच्या विरोधातलं मॅन्डेट आहे.
हम्म.
म्हणजे bjp जिंकली हे खरं आहे, पण
हम्म. हम्म.
पहिल्यांदा जर कुठलं अनालिसिस करायचं आणि पहिला पॉईंट कुठला असेल तर लोकांनी केजरीवालला हरवलं, that is border line.
ओके. बरोबर. ही निवडणूक जी होती ती arvind kejriwal यांच्या प्रतिष्ठेची जास्त होती आणि arvind kejriwal यांना दिल्लीतली जनता अजून किती मानते याचं एक सार्वमत घेतल्यासारखंच ही निवडणूक होती.
म्हणजे ते
त्यामुळे arvind kejriwalना दिल्लीच्या जनतेने नाकारलंय असं आपल्याला म्हणता येईल. पण महेश, यामध्ये काँग्रेसमुळे ज्या तिरंगी लढती झाल्या त्याचा किती फटका आपला बसला? जसं तुम्ही आता म्हणालात की arvind kejriwal आणि भाजपच्या उमेदवारामध्ये जेवढं मार्जिन आहे बरोबर तेवढीच मतं संदीप दीक्षित यांना मिळालेली आहेत. जर काँग्रेस या लढतीमध्ये नसतं तर मग परिणाम वेगळा झाला असता का?
काँग्रेस या दोन पॉइंट ऑफ व्ह्यूने बघता येईल. काँग्रेस या निवडणुकीमध्ये लढती नव्हतं देखील आणि काँग्रेस या लढतीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आलं देखील. आता तुम्ही जंगपुरामध्ये मनीष सिसोदिया हारले तर मनीष सिसोदियांचं मार्जिन हारण्याचं 600 आहे आणि तिथे जो उमेदवार काँग्रेसचा आहे त्याला मला वाटतं 6,000 मतं पडली आहेत. मला आता एक्झॅक्ट हे नाही, आकडा माझ्याकडे नाहीये, पण तर हे जर लक्षात घेतलं तुम्ही तर काँग्रेसच्या 6,000 मतं पडली जंगपुरामध्ये सिसोदियांना आणि ते हारले 600नी. तर 6,000 मतं ह्या काँग्रेसच्या उमेदवारांनी घेतली आहेत, संदीप दीक्षितने घेतली आहेत.
<laughs>
म्हणजे काही ठिकाणी काँग्रेसने आपला हरवलेला आहे आणि त्याचा परिणाम काही प्रमाणामध्ये आपच्या हरण्यामध्ये झालेला आहे. पण ओव्हरऑल इम्पॅक्ट बघितला तर 4.5% ते 6% गेले, 1.5% वाढलेला आहे फक्त. याचा अर्थ आपची जी मतं जी आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावरती काँग्रेसने घेतली आहेत, खेचली आहेत असं झालेलं नाही. म्हणजे दुरंगी लढत झाली आहे, तिरंगी लढत झाली नाही.
ओके.
काँग्रेस हे काय त्या पातळी ते ओव्हरऑल दिल्लीच्या निकालाच्या पातळीवरती काँग्रेस जे आहे ते निग्लिजिबल आहे. काही ठिकाणी त्यांनी फटका बसला हे खरं आहे. आता दुसरा मुद्दा असा की जर समजा शेवटच्या टप्प्यामध्ये काँग्रेस ऍक्टिव्ह झाली, ही काँग्रेस जर समजा महिनाभरापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी ऍक्टिव्ह झाली असती तर कदाचित आणखीन मोठा फटका केजरीवाल आणि आपला बसला असता, त्यांनी जास्त मतं खेचली असती, त्यांचं पर्सेंटेज वाईज 6 वरून 10 वरती गेलं असतं तर खूप मोठा फटका बसला असता आणि ही मतं आपचीच त्यांनी घेतली असती, हे काही bjpची घेतली नसती. जर हे जर असं झालं असतं तर आपला आणखीन फटका बसला असता.
बरोबर.
म्हणजे त्यांची म्हणजे 28 वगैरे जे काही आत्ता 24 जे जागा दिसत आहेत तर त्याच्यापेक्षा सुद्धा ते कमी झाले असते. निव्वळ काँग्रेस नी काँग्रेस सक्रिय नव्हती म्हणून आपला 24 जागा मिळाल्या, नाहीतर ते bjp सारख्या 8 जागांवरती पण खाली आले असते, त्यांचा पूर्ण सफाया झाला असता.
हो, बरोबर. महेश, आता पण या निवडणूक निकालानंतर सगळ्यात मोठा प्रश्न जो विचारला जातोय तो arvind kejriwal यांचं भवितव्य काय, त्यांचं राजकारण आता यापुढे कसं असेल? म्हणजे ते फक्त दिल्लीवरच अजून म्हणजे महापालिका निवडणुकांवर कॉन्सन्ट्रेट करतील का आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये, म्हणजे पंजाबमध्ये तर त्यांची सत्ता आहेच, पण आणखीन वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपलं राजकारण न्यायचा प्रयत्न करतील? तुम्हाला काय वाटतं?
केजरीवालांचं मूळ हे दिल्लीत आहे.
हम्म.
तुम्ही तुमचं स्वतःचं घर उद्ध्वस्त केलंय. आता स्वतःचं घर उद्ध्वस्त झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्याच्या घरात आणि दुसऱ्या ठिकाणी काही जाऊन काय त्यांना काही राजकीय फायदा होणार नाही.
हम्म.
स्वतःचं घर हे तुम्हाला नीट करावं लागेल. स्वतःचा आरोगन्स जो आहे तो बाजूला ठेवून लोकांना हात जोडून माफी मागावी लागेल. आणखी पुन्हा नव्याने पक्ष बांधावा लागेल.
हम्म.
ते गुजरातमध्ये गेले, गोव्यामध्ये गेले, हिमाचलमध्ये पण निवडणूक लढवायची होती त्यांना, उत्तराखंडमध्ये लढवायची होती, पंजाबमध्ये.
बरोबर.
आता पंजाबमध्ये त्यांचं सरकार आहे, पण मुद्दा असा की तुम्ही एक्सपान्शन करत आहात, पण तुमच्या पायाखाली काय जळतंय हे तुम्ही बघितलेलं नसल्यामुळे तुमची पंचायत झालेली आहे. तुम्ही तुरुंगात गेलात, तुरुंगातून बाहेर आल्यानंतर ऑफकोर्स तुम्ही पिंजून काढले दिल्लीत, पण तुमची इमेज डॅमेज झाली, तुमच्या शीश महलवरनं सगळे आरोप झाले आणि तुम्ही असं दाखवलं की मोदीवालचे आपलं केजरीवालच्या समोर कोणीच नाही बघा.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते अदृश्य ती जागा जी होती ती मोदींनी भरून काढली. जो चेहरा दिसत नव्हता तो मोदींनी भरून काढला, आणखीन bjp जिंकला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता केजरीवालांना पुन्हा पहिल्यापासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत पॉलिटिकल त्या सगळ्या कोर्स करेक्शन कराव्या लागतील. आणि इंडिया आघाडीतून काँग्रेसला आम्ही बाहेर काढतो आणखीन वर ह्या ज्या वल्गना आहेत त्याचा काही परिणाम होणार नाही.
हम्म.
इंडिया आघाडीचं काय व्हायचं ते होऊ दे, पण केजरीवालांचं राजकीय भवितव्य हे राष्ट्रीय स्तरावरचा नेता आणि राष्ट्रीय स्तरावरच्या पक्षाचा नेता म्हणून जे काही आतापर्यंत ते स्वतःला प्रमोट करत होते तर ते एकदम जमिनीवरती आलेले आहेत. त्यामुळे आता ते नव्याने बिल्टअप करावे लागेल.
बरोबर. केजरीवाल यांना पुन्हा एकदा या पराभवातून शिकून नव्याने पार्टी उभी करावी लागेल. पण महेश, केजरीवाल यांच्या पक्षातले कितीतरी लोक असे आहेत की जे केजरीवाल यांच्यावर नाराज होऊन बाहेर पडलेले आहेत किंवा त्यांनी बंडाचं निशाण फडकवलेलं आहे. आम आदमी पक्षाच्या एकजुटीवर या पराभवाचा काय परिणाम होईल?
ऑफकोर्स परिणाम होईल.
स्वाती मालीवालनी ज्या पद्धतीनं आपच्या विरोधात आणि केजरीवालच्या विरोधात कॅम्पेन केलं ते तुम्ही बघा.
हम्म.
तिचे ट्विटर अकाउंटवरती तिने किती व्हिडिओज हे टाकलेले आहेत ते पहा.
हम्म.
ती म्हणजे ती स्वाती मालीवालनी पक्ष सोडलेला नाहीये, ती राज्यसभेचे सदस्य आहे आपची पण.
हम्म. हम्म. सदस्य आहे.
पण तिने ज्या ज्या पद्धतीने कॅम्पेन केलं, तिला ज्या पद्धतीने अपमानास्पद वागणूक दिली गेली, मारहाण झाली आणि त्याच्यानंतर केजरीवालांनी काही केलं नाही, तर तो प्रत्येक जण आपापला हिशोब मांडतात.
हम्म.
ते स्वाती मालीवालनी हे केलं. आतिशीला प्रमोट केल्यानंतर कैलाश गेहलोत निघून गेले.
हम्म.
By the way, Kailash Gehlot हे जिंकलेले आहेत, bjp आपमधून bjp ला गेलेले आहेत आणि ते जिंकलेले आहेत.
हो. बरोबर.
म्हणजे त्यांचा आपचा मोठा नेता जो bjp कडे गेला तो जिंकलेला आहे. तर ही असंतोष जो आहे तो होताच पार्टीमध्ये.
हम्म.
आता जर मनोज सिसोदिया हारले, केजरीवाल हारले, तर म्हणजे आपमधल्या नेत्यांना आणखीन आत्ता जे जिंकलेले आहेत आमदार 24-25 जे काही येतील फायनल टॅनीमध्ये, त्यातले किती जण आप बरोबर राहतील, किती जण आप सोडून जातील.
हम्म. हा.
आणि समजा मोठा चंक नाराज होऊन गेला, आता तशी bjp ला गरज नाहीये, त्या गोष्टींची गरज नाही, पण समजा नको असेल नेतृत्व तर म्हणजे काय माहिती ना, म्हणजे पुढच्या डेव्हलपमेंट ज्या आहेत त्या अनिश्चित आहेत या सगळ्याच्या, आणि bjp या सगळ्यामध्ये माहीर आहे.
हम्म. हम्म. हो. बरोबर. बरोबर, bjp माहीर आहे. आपण आप बद्दल बोललो महेश, पण गेल्या काही महिन्यातल्या निवडणुका जर पाहिल्या आपण, हरियाणाची, महाराष्ट्राची, आता दिल्लीची, दिल्ली विधानसभा निवडणुकांबद्दल सुद्धा असं बोललंच जात होतं की ज्याप्रमाणे भाजपने हरियाणा काबीज केलं, महाराष्ट्र मिळवला, त्याचप्रमाणे भाजपला आता दिल्लीतला विजय फार काही दूर नाहीये. तुम्हाला एकूण भाजपच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? आता दिल्ली सुद्धा जिंकली, आता पुन्हा एकदा भाजपचा अश्वमेध सगळ्या राज्यांमध्ये असाच फिरेल का?
प्रयत्न तरी असाच आहे bjp चा, आणि तो तसं होण्याची म्हणजे शक्यता या दिल्लीच्या विजयामुळे काही पटीनं वाढली आहे. त्यांचं कदाचित मोठं टार्गेट जे असेल ते मला वाटतं पश्चिम बंगाल असेल.
हम्म.
पश्चिम बंगालच्या निवडणुका लांब लांब आहेत, आता नाही आहेत, पण फर्स्ट टार्गेट ते बिहार आहे.
बरोबर. बिहार आहे.
बिहारमध्ये म्हणजे स्वतःचा मुख्यमंत्री बनवणे ही एक मनीषा असू शकते. तर ते तो नेक्स्ट स्टेप जी आहे बिहार जिंकणे, मला वाटतं ह्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असतील बिहारच्या निवडणुका, तर ते जिंकणे हे पहिलं टार्गेट असेल.
हम्म.
पण पुन्हा दिल्लीचं आपण हे करूया, तर हे तिसरा जो सलग विजय आहे तो एक मोठा विजय आहे म्हणजे bjp साठी.
हम्म.
हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली. दिल्ली जिंकणं 27-28 वर्षानंतर तुम्हाला राजधानीचं राज्य सरकार तुम्हाला मिळतं आहे, सत्ता मिळते आहे, ही ह्यूज ह्यूज विक्टरी आहे.
हम्म. हो.
म्हणजे त्याच्यात काही वादच नाही आहे. आणि तुम्ही पाहायला गेलं तर म्हणजे BJPची जी पक्ष संघटना आणि मशिनरी आहे ती राबवलीच आहे. म्हणजे पूर्ण ज्याला आपण तुम्ही महाराष्ट्रात पण बघितलं, हरियाणामध्ये पण बघितलं की कशा पद्धतीनं ती मशिनरी राबवली जाते, तर ते तशी दिल्लीमध्ये राबवली गेली. पण एक गोष्ट झाली की प्रत्येक टप्प्यावरती कोर्स करेक्शन BJPने केलेलं दिसतं, म्हणजे पाहायला मिळालं दिल्लीमध्ये. पहिल्यांदा त्यांना असं वाटलं की भ्रष्टाचाराचा मुद्दा चालेल, शीश महल वगैरे वगैरे, पण तो काही प्रमाणात चालला. पण नंतर लक्षात आलं की निम्नस्तरीय जे आहे, झुग्गी झोपडीमधले आहेत, या मतदारांना आपण खेचून आणू शकत नाहीये, तर ते काही हलणार नाहीत. तर मग त्यांनी त्यांचा गिअर बदलला आणि ते नागरी समस्यांवरती गेले. MCD जी आहे महापालिका, ती आपकडे आहे, त्यामुळे त्याचा परत अँटी इन्कम्बन्सीचा जो एक फॅक्टर MCD पण होता, तर तो पण असेल What ever, हा जे म्हणजे ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत वगैरे, हे जे लोक जाता येता बोलत होती, तर त्याचा परिणाम झाला.
म्हणजे रस्त्यांची दुर्दशा असेल, यमुनेचं पाणी प्रदूषित असणं असेल.
आणि तिसरा जो परिणाम होता तो ऑब्व्हियसली हा होता की मध्यम वर्ग जो आहे तो नाराज होता हे लक्षात आलं. म्हणजे मध्यम वर्ग नाराज होता ही गोष्ट केजरीवाल यांना समजलेली होती, पण शेवटी असं ना की मध्यम वर्ग नाराज असेल तर तो त्याच्यावरती उपाय काय, तर त्यांना तो उपाय शोधता नाही आला. BJPनं तो उपाय शोधला आणि तो 12 लाखाची उत्पन्नावरती करमुक्ती हा एक शेवटच्या टप्प्यातला एक मास्टर स्ट्रोक झाला. आणि ह्या तीन फेजेसमध्ये तीन कोर्स करेक्शन्स होत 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 BJPने हा जो विजय आहे तो मिळवला आहे. तर त्यातला आणखीन एक भाग असा होता की मी मागच्या वेळेला देखील म्हणलेलं होतं की ही जी निवडणूक आहे ती धर्माच्या आधारावरती झालेली नाही.
बरोबर.
म्हणजे ओखला किंवा मुस्तफाबाद किंवा हे जे हे आहेत, ओखलाची मला वाटतं आपने जिंकलेली आहे, ते मुस्लिम बहुल आहे, तिथे हिंदू दिलेला उमेदवार होतो, पण तो आत्ता तो काही जिंकू शकलेला नाहीये. मुस्तफाबादमध्ये ती बहुल मला वाटतं मुस्लिम बहुल होती, पण तिथे मोहन सिंग बिष्ट होते. मोहन सिंग बिष्ट हे जुने BJPचे नेते, कार्यकर्ते आहेत आणि ते करावल नगरवरून जिंकलेले आहेत. तर ती सीट जी आहे ती वगळता अदरवाईज हिंदू मुस्लिम असा काही कुठला फॅक्टर नव्हता. BJPने हिंदू मुस्लिमाचं राजकारण फारसं दिल्लीमध्ये यावेळेला केलं नाही, ध्रुवीकरण केले नाही. ते जो फॅक्टर कारणीभूत ठरला तो वर्गीय होता, म्हणजे मध्यम वर्ग आणखी निम्न स्तरातील हे म्हणजे क्लास फॅक्टर जो होता तो त्याने बीजेपीला जिंकून दिलं. आणि बीजेपीच्या लक्षात आलं की 2020 मध्ये आपण धर्माच्या आधारावरती जे राजकारण केलं होतं ते आता चालणार नाही, होणार नाही, वर्गाच्या आधारावरती केलं पाहिजे. आणि ते लक्षात आल्यानंतर जो जो शेवटच्या 4, 5, 6 दिवसातला फरक पडला त्याच्यामुळे हे तुम्हाला 10% जे मार्जिन दिसते वाढलेलं ते त्याच्यामुळे झालं.
बरोबर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जसं लाडकी बहीण हा एक की फॅक्टर ठरला, तसंच दिल्लीमध्ये सुद्धा 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलं भाजपनं, तो एक महत्वाचा फॅक्टर ठरला. आता parvesh verma हे जायंट किलर ठरलेले आहेत, त्यांनी arvind kejriwal यांचा पराभव केलाय. दिल्लीमध्ये भाजपची सत्ता तर येणार, पण मुख्यमंत्री कोण होऊ शकतं?
मुख्यमंत्री parvesh vermaचे वडील साहेब सिंग वर्मा हे बीजेपीचे मुख्यमंत्री होते, म्हणजे जायंट जाट लीडर होते ते. आणि म्हणजे दिल्ली, हरियाणा, दिल्ली पट्ट्यामध्ये जाट लीडर असणं आणि जायंट जाट लीडर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे parvesh verma हे वन ऑफ the contender असू पण शकतात. जाट लीडर म्हणून ते पुढं आलेले आहेत, आणखीन हे होऊ शकतं. पण 2-3 नावं आहेत जी ज्याचा विचार कदाचित होऊ शकतो. एक नाव असं आहे की विजेंद्र गुप्ता, जे रोहिणी मतदारसंघातून आलेले आहेत. हे विजेंद्र गुप्ता हे 2015 साली बीजेपीला 3 जागा मिळाल्या, त्या 3 जागांमधले हे एक आहेत. म्हणजे हे त्यांची कॉन्स्टिट्युएन्सी त्यांनी खूप व्यवस्थित बांधलेली आहे, ते लोकांमध्ये त्यांचा खूप नेटवर्किंग आहे. 2015 मध्ये पण जिंकले आपच्या ऑनस्लॉटमध्ये, 2020 मध्ये आपच्या ऑनस्लॉटमध्ये जिंकले, 8 जागा मिळाल्या त्यापैकी ते, म्हणजे तेही होऊ शकतात. त्याच्यानंतर दुष्यंत गौतम हे जे आहेत करोलबागमधून, SC seat आहे ती, करोलबागमधून आहेत. SC एखादा जर मुस्लिम मुख्यमंत्री द्यायचा ठरवला बीजेपीने की बाबा दलित मुख्यमंत्री द्यायचा, तर एक दलित मुख्यमंत्री म्हणून चेहरा कदाचित विचार केला जाऊ शकतो. असे 3, 4, 5 नावं आहेत की जी प्रॉबेबली येऊ शकतात, या सगळ्याचा विचार होऊ शकतो. पण नेवर नो, म्हणजे बीजेपीचं एक स्ट्रॅटेजी अशी असते की जी नावं मीडियामध्ये फ्लोट होतात ती सहसा त्याच्यावरती ते मोदी शाही रिलक्टंट असतात हे करण्याला. आणि दिल्लीचं फॅक्टर, एक फॅक्टर असा आहे की दिल्लीचे जे दिल्ली बीजेपीची एक वेगळं पण इन अ सेन्स की दिल्ली बीजेपीची ला कंट्रोल करणं हे एक मोठं आव्हान असतं. म्हणजे आता जाट लीडर, दिल्ली बीजेपीच्या जाट लीडरनी ते दिल्ली bjp कंट्रोल केली तर तो मेजर आव्हान देणारा माणूस ठरू शकतो, नेता ठरू शकतो. सो म्हणजे parvesh verma यांना करताना हा विचार पण केला जाऊ शकतो. त्यामुळे नेवर नो.
बरोबर. आता दिल्लीचे मुख्यमंत्री कोण होणार हे तर आपण बघूया, पण महेश, अगदी शेवटचा प्रश्न. आता आम आदमी पक्ष हा विरोधी पक्षामध्ये बसणार आहे दिल्लीला. कदाचित आतिशींसारख्या नेत्या ह्या विरोधी पक्ष नेत्या होऊ शकतात, पण पुन्हा एकदा भाजप आणि आम आदमी पार्टी यांच्यामधलं जे कट्टर स्पर्धेचं राजकारण आहे ते दिल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल का?
ऑफकोर्स पाहायला मिळेल. ज्या वेळेला केजरीवाल स्वतः हरले, सिसोदिया स्वतः हरले, पार्टी सत्तेतून गेली, 15 वर्ष, 10-11 वर्ष सलग तुमच्याकडे पार्टी होती, ती गेली, तुम्ही मूळ तुमचं घर आहे ते उद्ध्वस्त झालं, तर तुमच्याकडे राहिलं काय?
हम्म हम्म हम्म
तुम्हाला रस्त्यावरती उतरून संघर्ष करून पुन्हा पार्टी बिल्टअप करणे याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म
आणि केजरीवाल यांच्यासारखा महत्वाकांक्षी लीडर असतो तो काही शांत बसणारा नाही. आता उलट जास्त मोदी विरोध, जास्त bjp विरोध सुरू होईल आणि हे एक प्रकारे इंडिया आघाडीला किंवा विरोधकांना एक प्रकारे चांगलीच गोष्ट आहे की केजरीवाल आक्रमक होणे, केजरीवाल रस्त्यावरती उतरणे, प्रत्येक पातळीवरती मोदी आणि शहांना अंगावर घेऊन एक एक मुद्दा उपस्थित करणे आणि लोकांपर्यंत जाणे, ही जी प्रक्रिया आहे ती जर झाली तर संघर्ष वाढेलच.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे aap आणि bjpचा विधानसभेमध्ये जसा संघर्ष वाढेल तसा रस्त्यावरती पण तुम्हाला संघर्ष वाढलेला दिसेल पुढच्या काळामध्ये.
हम्म. बरोबर आहे. महेश, तुम्ही म्हणालात तसं खरं आहे की arvind kejriwal हे काही शांत बसणारे राजकारणी नाहीयेत. भाजपला ते त्यांच्याच भाषेमध्ये त्यांच्याच पद्धतीनं उत्तरं देत असतात आणि arvind kejriwal, Manish Sisodia तुरुंगामध्ये गेले, ते बाहेर आले, त्यानंतर त्यांनी दिल्लीची निवडणूक लढवली. आम आदमी पक्षाचा पराभव जरी झालेला असला तरी त्यांनी भाजप विरुद्ध, सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध केलेला संघर्ष आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे दिल्लीचं राजकारण आता कसं वळण घेतं ते पाहावं लागेल. पण महेश सर, दिल्लीच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही वेळोवेळी आम्हाला तिथली परिस्थिती सांगितली, या राजकारणाचं विश्लेषण केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भाजपचा विजय झालाय आणि arvind kejriwal यांचा पराभव झालाय. दिल्लीच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.